ज्याचे ज्याचे त्याचं ज्याचे त्याचं ज्याचे त्याचं ज्याचे त्याला मतदान करायचं. हा, सारखा बोलता त्यांचे त्यांना करू दे मतदान. चला बाजूला सारखा हे ते दाबा म्हणू नका. तुम्ही बाजूला सारखा, तुम्ही बाजूला सारखा, हा बाजूला सारखा.
त्या साहेबांना सांगा कशाला करायचं, साहेबांना सांगा.
हा, मतदान कुणाच केलं आता? अरे यार धावाय तू. हा, कशाला बसलाय? काय नाव तुझं? नाव सांग. नाव साहेब, तुम्हाला माझी विनंती बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणता, तुम्हाला बी सांगितलं नाही म्हणता. हा, अजिबात मध्ये माणूस आला नाही पाहिजे. ओळखपत्र.
लोकसभेच्या निवडणुका तशा पाचही टप्प्यातल्या पूर्ण झालेल्या आहेत. पाचवा टप्पा मुंबईतला तसा वीस तारखेला मतदान झालं की देशाचे प्रधानमंत्री कोण होणार, राहुल गांधी होणार का नरेंद्र मोदी होणार, हे सगळं ठरणार आहे. पण हे ठरवण्यासाठी लोकसभेच्या या रणधुमाळीमध्ये जशा राजकीय फैरी एकमेकाच्या विरोधात तोफा डागल्या जात होत्या, तसंच दुसऱ्या बाजूला प्रत्येक विभागामध्ये मतदान कसं बोगस करायचं, मतदान कसं बोगस झालं पाहिजे, आधार कार्ड कसे बोगस करायचे, किंवा अहो जनतेचं बोगस मतदान सोडा, नेत्यांचं सुद्धा बोगस मतदान झालंय. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काय असू शकत नाही. आमच्या लोकशाहीला उद्ध्वस्त करायला आम्हाला बाहेरच्या शत्रूची गरज नाही, तर आमच्याच इथले लोकशाही विरोधी, संविधान विरोधी आणि इथल्या न्यायव्यवस्थेला किंवा इथल्या प्रशासन व्यवस्थेला सुद्धा धोका देणारी माणसं याच भूमीमध्ये आहेत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण महाराष्ट्रामध्ये बग बोगस मतदान, मग ते ईव्हीएमच्या माध्यमातून असेल किंवा माणसंच जिवंत नाहीत आणि तरीही त्यांचं मतदान केलं गेलंय. काही ठिकाणी तर ते मतदार सुद्धा नाहीत, त्यांचं सुद्धा मतदान झालंय. आणि काही ठिकाणी काही पक्षाच्या लोकांनी बूथ ताब्यात घेऊन सरसगट आपल्या लोकांचं उमेदवाराचं त्या ठिकाणी मत मारून घेतले, तर काही ठिकाणी जो उमेदवार आहे जो सत्ताधारी आहे त्याच्या खालची नावावर पट्टी चिटकवून वर बाण करून प्रत्येकाने या चिन्हाला मतदान करा असं सुद्धा लिहिलं गेलंय. आणि अशा असंख्य विषयावर मला तुमच्याशी चर्चा करायची आणि ही महत्त्वाची चर्चा आहे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक जिवंत विचाराच्या माणसापर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बोगस मतदान झालंय आणि याला सगळे राजकीय पक्ष जबाबदार आहेत. सत्ताधारी जेवढे जबाबदार आहेत तेवढे विरोधक सुद्धा आहेत. विरोधकांना सत्तेत यायचंय म्हणून बोगस मतदान झालं का याचं आत्मपरीक्षण झालं पाहिजे. आणि जे सत्तेत आहेत ते पदाचा गैरवापर करून गुंडागर्दी किंवा प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तो तो सरंजाम नेता त्या त्या ठिकाणी आपल्या पदाचा गैरवापर करून बोगस मतदान मारण्याचं काम झालेलं आहे. अशी कुजबुज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झाली, म्हणून बीडमध्ये ऑब्जेक्शन घेण्यात आलं. परिस्थिती तशी गंभीर आहे. फेरमतदानाची मागणी करण्यात आली. अहो, पुण्यात तर काँग्रेसच्या शहराध्यक्षाचंच मतदान दुसऱ्यांनी केलं. याचा अर्थ बोगस मताचा सुळसुळाट झालाय. काही व्हिडिओ तुम्ही आम्ही पाहिले, सुरुवातीला सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मतदान केंद्रावर काही गावगुंड जातात आणि तिथले जे बूथवरचे जे अधिकारी आहेत, निवडणूक सगळी प्रक्रिया सांभाळणारे जे शासकीय कर्मचारी आहेत, एका विशिष्ट पक्षालाच ते त्या ठिकाणी मदत करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात वाईट गोष्ट की सरसगट त्या ठरलेल्या नियोजित उमेदवाराचंच त्या ठिकाणी बटन दाबलं जातं. हे सगळ्यात घातकी आहे, हे सगळ्यात भयंकर आहे आणि हे सगळं महाराष्ट्रात घडलंय. हे सगळ्या बातम्या ऐकून तुम्हाला मला वाटत असेल महाराष्ट्राचा बिहार झाला की काय. तुम्हाला आम्हाला ह्या सगळ्या बातम्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत या मुद्द्यावर आपण चर्चा करूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काय हाय व्होल्टेज निवडणुका झाल्या त्या ठिकाणी बऱ्यापैकी पाचशे हजार का असेना पण बोगस मतदान झालंय. बीड लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण घेऊया, कारण महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि मराठवाड्यामध्ये बीड तसं राजकीयदृष्ट्या अत्यंत तगडी फाईट त्या ठिकाणी झाली. अहो, पुण्यामध्ये गाड्या करून लोकांना आणलं आणि बहिणीसाठी भावाने, मग ते विद्यापीठ असेल किंवा सगळी मतदार झाडून या ठिकाणी घेऊन गेले. आणि परळी असेल किंवा काही भागामध्ये अक्षरशः सरसगट बोगस मतदान झाल्याच्या काही व्हिडिओ क्लिप्स किंवा काही फोटो हे बाहेर आले. काही ठिकाणी तर असं सुद्धा झालंय, जर तुम्ही पाहिलं असेल तर जेवढे जेवढे विरोधी पक्षाच्या उमेदवारांची जी ईव्हीएम मशीनवरची जी यादी आहे, अशी चूक एखाद्या मतदारसंघात घडू शकते, पण एकच चूक सरसकट अख्ख्या महाराष्ट्रात घडणं, उमेदवार वेगळे वेगळे असताना सुद्धा महाराष्ट्रात पाहायला मिळाली. त्याचं एक ज्वलंत उदाहरण सांगतो. प्रत्येक ईव्हीएम मशीनवर भाजपच्या उमेदवाराचं ठळक नाव छापण्यात आलं, बोल्ड एकदम डार्क ब्लॅकमध्ये, आणि दुसरे मग काँग्रेसचा असेल, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा असेल किंवा अजून तुतारीचा शरद पवारांचा उमेदवार असेल, यांची पुसटशी नावं होती, होती का नाही? मग ह्या लोकशाहीला का काळीमा फासणारी लोक कोण आहेत? ही सगळी प्रिंट नावाची कुणी काढली? प्रशासकीय अधिकाऱ्यांनी. जर तुम्हाला मी खोटं बोलत असेल तर तुम्ही एकदा आठवा. आणि बऱ्याच जणांनी परवानगी नसताना सुद्धा जी काही व्हिडिओ फिरतायत, बटन दाबल्यानंतर काही सेकंदांनी किंवा असं सुद्धा काही ठिकाणी झालंय, आणि ही गंभीर बाब आहे. एक मतदार म्हणून, या राज्याचा रहिवासी म्हणून आणि देशाचा नागरिक म्हणून मला माझं मत मांडण्याचा अधिकार माझ्या भारतीय संविधानानं दिलं, मला मतदान करण्याचा अधिकार दिला, मला नागरिक त्या ठिकाणी म्हणून याच संविधानाने मान्यता दिली आणि माझ्या देशाची लोकशाही त्याच भारतीय संविधानाने नटलेली असताना सुद्धा आमची मतं ही बोगस पद्धतीनं दुसरा माणूस मारतो, याला सगळ्या पक्षाचे सगळे नेते जबाबदार आहेत असं म्हणायला हरकत नाही. याला जेवढे सत्ताधारी जबाबदार आहेत तेवढेच विरोधक. मी बीडचं उदाहरण देत असताना तिथले जे काही प्रस्थापित नेते आहेत, त्या ठिकाणचे सोनवणे नावाच्या उमेदवारांनी तीन ठिकाणी फेर मतदान घेतलं. कशासाठी? अरे मृत म्हणजे मृत्यू पावलेल्या लोकांचं मतदान करू शकता तुम्ही. कसले अधिकारी ते? निवडणूक अधिकारी कुणाला तपासत होते? सगळ्यात महत्वाचं आहे की डोळे झाकून हे मतदान झालं का? दुसरी गोष्ट, ईव्हीएम मशीनवर एक नंबरला जर भाजपचा उमेदवार असेल, दोन नंबरला काँग्रेसचा असेल, तीन नंबरला अजून बाकीचे कुणी असतील, समजा एखादा अपक्ष तुल्यबळ असेल, तर दोन नंबर आणि तीन नंबर या उमेदवारांच्या नावासहित बटनवर किंवा जे ब्ल्यू बटन दाबायचं असतं तिथं चिठ्ठी लावली आणि ॲरो वरच्या उमेदवाराकडं, मग ते कमळाचं असेल किंवा अजून काय असेल तर किंवा सत्ताधाऱ्यांचं असेल, त्या ठिकाणी ते चिन्ह दाखवण्यात आलं. म्हणजे हा ॲरो काय दर्शवतो, ते मतदान त्या ठिकाणी तुम्ही प्रेस करा.
मी दोष फक्त भाजपला देत नाही, मी दोष म्हणजे शिंदे गटाला किंवा अजित पवार गटाला देत नाही. मी ठाकरे गट असेल किंवा पवार गट असेल किंवा महाविकास आघाडी असेल, इतर जी काही पक्ष असतील, हे सगळे पक्ष या सगळ्या प्रक्रियेला जबाबदार आहेत. कारण बऱ्याच बूथवर तिथले जे बूथ कमी कमिटीवरचे लोकांनी जे ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, काही ठिकाणी वेळीच ऑब्जेक्शन घेतलं गेलं, काही ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं गेलेलं नाही. सुरुवातीलाच्या ज्या व्हिडिओ तुम्ही म्हणजे किंवा तुमच्याही बऱ्याच ठिकाणी पाहिले असतील, बऱ्याच जणांनी कुणाचं बटन दाबलंय म्हणून त्या ठिकाणी दाखवलंय. हे सगळं जरी खरं असलं तरी आमच्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्या आसपास ईव्हीएम मशीनला तुमचा माझा शंभर टक्के विरोध असताना सुद्धा आज बोगस मतदान ईव्हीएम मशीनवर सुद्धा झालंय. एकतर ईव्हीएम मशीनवरच आमचा विश्वास नाही. असं असताना जर जी लोकच नाहीत, ज्यांची खोटी आधार कार्ड काढली जातात, जी फोटो बदलली जातात, म्हणजे जी परिस्थिती बीडमध्ये आहे तीच परिस्थिती विदर्भात सुद्धा काही ठिकाणी झाली, तीच परिस्थिती पुण्यामध्ये घडली, तीच परिस्थिती आता उद्या कोकणात, ठाणे, मुंबईत जर नाही झाली, कशावरून? निवडणूक आयोग असेल, पोलीस प्रशासन असेल, म्हणजे इलेक्शन कमिशन एक जबाबदार एजन्सी असून सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्याचं काम करते, पण सिस्टीम चालवणारी शेवटी माणसं आहेत, कर्मचारी आहेत आणि त्यांच्यात एक वेगळ्या वेगळ्या पक्षाचा छुपा कार्यकर्ता सुद्धा त्या ठिकाणी लपलेला आहे. म्हणून मी सर्व पक्षीय नेत्यांना जबाबदार धरतो. जर अशी परिस्थिती असेल तर या देशाची लोकशाही किंवा आपण ज्या उमेदवाराला निवडून द्यायचंय, समजा मला सत्ताधाऱ्या उमेदवाराला निवडून द्यायचंय किंवा मला विरोधी पक्षाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून द्यायचंय किंवा मला मतदान करायचंय आणि ब बोगस मतदान जर जास्त त्या ठिकाणी झालं असेल आणि तुल्यबळ उमेदवार, समजा बीडचा उमेदवार तुल्यबळ आहे, लातूरचा उमेदवार तुल्यबळ आहे, पुण्यातला उमेदवार तुल्यबळ आहे, नागपूरचा उमेदवार त्या ठिकाणी तुल्यबळ आहे, महाराष्ट्रात बहुतांश सगळ्या ठिकाणी घासून त्या ठिकाणी लढाई होणार आहे. आणि जर दोन पाच हजार, पाचशे हजार, दोन हजार, पाच हजार, पन्नास हजार मतांनी जर तो उमेदवार फक्त निवडून येणार असेल आणि जर सगळं बोगस मतदान जर अशा पद्धतीचं असेल, याचा अर्थ त्याच्या विकास कामाचा, त्याच्या चांगल्या चारित्र्याचा, त्याच्या पक्षाचा, त्याच्या कार्यकर्त्यांच्या संघर्षाचा, म्हणजे ही जी काही प्रक्रिया आहे याला काहीच महत्व नाही. म्हणजे हे सगळं तुम्ही बासनात बांधून ठेवायचं. म्हणून मी म्हटलं, जर राज्यामध्ये बोगस मतदान होत असेल, जर राज्यामध्ये बोगस मतदान झालेलं असेल, जर राज्यामध्ये बोगस मतदानाला पाठिंबा त्या ठिकाणी दिला जात असेल तर याला सर्व पक्ष जबाबदार आहे.
आता मला साधंच एक गोष्ट कळत नाही की देशाचे प्रधानमंत्री दिवसभरातून किंवा चार दिवसातून दहा दहा वेळेस जर महाराष्ट्रामध्ये सतत प्रचाराला आणि सभांना येत असतील तर त्यांचा बहुमूल्य वेळ असेल, त्यांच्या सभा असतील, त्यांचं सगळं फिरणं असेल, ही ती निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी असेल, स्वतःच्या पक्षाला जिंकण्यासाठी असेल, मग बोगस मतदान कोणाच्या हिताचं आहे? म्हणजे त्यांचा संघर्ष कशासाठी? तसंच विरोधी पक्षाचं पण घ्या. आज विरोधी पक्ष ताकदीनं सत्ताधारी पक्षाला सत्तेतून म्हणजे खेचण्याचा प्रयत्न करत असेल आणि दुसऱ्या बाजूला जर इकडं बोगस मतदान होणार असेल तर याला जबाबदार कोण? म्हणजे ही सगळी निवडणुकीची प्रक्रिया पारदर्शक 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 म्हणून गप्पा मारत असताना एखाद्या गावच्या पोलिंग बूथवर व्हिडिओ जास्त बीडमधलाच फिरतोय आणि तिथल्या लोकांनी पकडून दिलंय, असं नाही की पकडून दिलेलं नाही, तिथलेच कर्मचारी जर खोटारडेपणा करत असेल, मतदान यादीमध्ये काही ठिकाणी नावांचा घोळ आहे, काही ठिकाणी नावं त्या ठिकाणी वगळली गेलीत, काही ठिकाणी बोगस नावावर त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. म्हणजे जिवंत माणूस चालत येतो आणि मतदान करतो आणि जाऊन मरतो आणि मतदान हे मृत व्यक्तीचं असतं. इतकी जर निवडणूक प्रक्रिया गाफील त्या ठिकाणी राहून जर अशा प्रक्रियेने हे करत असतील तर ह्या गोष्टी भयानक आहेत आणि याच्यावर तुम्ही आम्ही बोलणार आहोत की नाही, चर्चा करणार आहोत की नाही. आम्ही लोकशाहीच्या सुंदर गप्पा मारतो, संविधान वाचलं पाहिजे म्हणतो, लोकशाही टिकली पाहिजे म्हणतो, उमेदवार निवडून आले पाहिजे म्हणतो, यांचीच सत्ता आली पाहिजे, हे सत्तेतून गेले पाहिजे म्हणतो, आणि दुसऱ्या बाजूला त्या त्या जिल्ह्याचे मातब्बर नेते सगळं सुपडा साफ करण्यासाठी प्रयत्न करत असतील, बोगस मतदान करत असतील, याचा अर्थ निवडणूक प्रक्रियेची सगळ्यांना भीती वाटत आहे. का झालं बीडमध्ये बोगस मतदान? का झालं पुण्यामध्ये बोगस मतदान? महाराष्ट्राच्या बऱ्याच लोकसभा त्या निवडणुकांच्या प्रक्रियेमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये असे स्टिकर कुणी लावले गेले आणि प्रत्येक वेळी दर तासाला किंवा अर्ध्या तासाला तिथले कर्मचारी का फिरत नव्हते ईव्हीएम मशीनच्या आसपास? याला सुद्धा कोण जबाबदार आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. काही अंधभक्त घाणेरड्या मानसिकतेचे अंधभक्त सगळ्या पक्षात आहेत. जर कुठल्या अंधभक्ताला मिरच्या झोंबत असतील तर झोंबू द्या. माझा प्रश्न साधा सरळ आहे, जर काही घाणेरड्या विचाराची माणसं स्वतःच्या एका बाजूला म्हणायचं आमचा नेता जगत जेत आहे, आमचं जगभर पक्षाचं नेटवर्क आहे, जाळ आहे, आणि इकडे बोगस मतदान करायचं.
भारत जोडण्यासाठी निघायचं आणि हे सगळी बोगस प्रक्रियेवर ऑब्जेक्शन घ्यायचं नाही. जबाबदार तुम्ही आम्ही आहोत, या सुद्धा गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि हे इतकं निषेधार्ह आहे, ही निवडणूक प्रक्रियेला, लोकशाहीला आणि संवैधानिक मूल्याला धोका देणार आहे. परत एकदा या सगळ्या बोगस मतदान प्रक्रियेचा जर जबाबदार व्यक्ती कोण असेल तर सगळ्या पक्षाचे सगळे नेते आहेत. त्याला भाजप जबाबदार आहे, शिवसेना जबाबदार आहे, राष्ट्रवादी जबाबदार आहे, काँग्रेस जबाबदार आहे. तुम्ही आम्ही नागरिक म्हणून प्रत्येक व्यक्ती जर जबाबदार असेल तर या निवडणूक प्रक्रियेचा विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा ही निवडणूक प्रक्रियाच अशा पद्धतीनं बदनाम केली जाते, याच्यापेक्षा दुसरं सांगायची काहीच गरज नाही. म्हणजे लोकशाहीमध्ये जर अशा प्रक्रिया राबवल्या जात असतील तर ह्या शंभर टक्के धोकादायक आहेत. बोगस मतदान झालेलं आहे आणि बोगस मतदानावर जर निवडणूक आयोग कायदेशीर कडक त्यावेळेस कारवाई करत नसेल किंवा त्यांचेच लोक जर पाठीशी घालत असतील, अत्यंत घाणेरडी गोष्ट आहे आणि याचा विचार सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.